नाशिक रोड सिन्नर फाटा येथे दारूचा खंबा न दिल्यामुळे एका सराईत गुन्हेगारानं दारूच्या दुकानाला आग लावून पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक 14 जुलै रोजी दुपारी 4:30 वाजेच्या दरम्यान घडलाय. नाशिक रोड सिन्नर फाटा येथील हिरा वाईन्समध्ये काम करणारे विजय कचरू सोनकांबळे यांनी या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. सोनकांबळे हे हिरा वाईन्समध्ये काम करत असताना सोनू भागवत यानं दुकानामध्ये येऊन फिर्यादी यांना दमदाटी करत पैसे न देता दारूचा खंबा मागितला. यावेळी सोनकांबळे यांनी नकार दिला असता वाईट साईड शिवीगाळ करून दमदाटी केली. त्यानंतर थोड्या वेळानं पुन्हा भागवत यानं एका बाटलीमध्ये ज्वलनशील पदार्थ आणून दुकानाच्या काउंटरवर तसेच दुकानामध्ये फेकून दुकान पेटवलं. या घटनेमध्ये दुकानाचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं. सुदैवानं काम करणाऱ्या कामगारांना कुठलीही दुखापत झाली नाही, तरी मोठा अनर्थ टळलाय. या घटनेमुळे संपूर्ण नाशिक रोड व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सोनू भागवत राहणार सिन्नर फाटा नाशिक रोड असं संशयिताचं नाव असून याच्यावर याआधी देखील वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.